गृह खात्याची ही मोठी नामुष्की नाही का हो? मित्र हो, नमस्कार. आपल्या महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघालेले आहेत, धिंडवडे. अर्थात हे काही नवीन नाही, तुम्ही आम्ही आपण रोज पाहतो आहोत. गुन्हेगारांना पोलिसाची भीती उरलेली नाही, पोलिसांनाही गृह खात्याची भीती उरलेली नाही. अर्थात अशा प्रकारचं चित्र आपण गेल्या काही वर्षात पाहत आहोत. सामान्य माणसाला या सगळ्या गोष्टीचा त्रास होतो, वीट आलेला आहे, कंटाळा आलेला आहे, चीड आलेली आहे, संताप आलेला आहे. पण काय करतो सामान्य माणूस? बघा, गुन्हेगार मोकाट सुटलेले आहेत आणि निर्भयपणे ते गुन्हे करीत आहेत. मोठे मोठे गुन्हेगार तर आहेतच हो, पण सामान्य भुरटे गुन्हेगार सुद्धा आता पोलिसांना सुद्धा घाबरत नाहीत. अहो, पोलिसांचं काय घेऊन बसायचं हो, हे आता गृहमंत्र्यांनाही सोडत नाहीत. पोलिसावर हल्ले होतात, पोलिसांच्या घरी चोऱ्या होतात. अर्थात यात सुद्धा काही नवं राहिलेलं नाही, पण पोलिसांच्या बंदोबस्तात असलेल्या गृहमंत्र्यांचा मोबाईल सुद्धा या महाराष्ट्रात चोरीला जाऊ शकतो. आपल्या राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचा मोबाईल चक्क चोरला गेला पोलिसांच्या गराड्यात असताना. गुन्हेगारीबाबत गाजत असलेल्या बीडमध्ये भुरट्या चोरानं हा प्रताप दाखवला. गृह मंत्रालय आहे, त्यांच्या अवतीभोवती मोठा पोलीस फौज फटा असतो. अशा मंत्र्यांचा मोबाईल एक सामान्य भुरटा, मोबाईल चोरणारा म्हणजे तो सामान्य भुरटा, तो चोर येतो आणि तो मोबाईल हातोहात लांबवतो. अहो, काय इज्जत उरली हो गृह खात्याची आणि त्यांच्या पोलिसांची? गृह खात्याची ही मोठी नामुष्की नाही का हो? कदमांचा मोबाईल पोलीस अधिकारी आणि प्रसारमाध्यमाच्या कॅमेरा समोर चोरी गेलेला आहे. म्हणजे दिवसा ढवळ्या चोरी होती हे ऐकलेलं होतं किंवा ऐकलेलं आहे तुम्ही आम्ही, पण पोलिसांच्या नाकासमोर माध्यमाचे कॅमेरा असताना देखील त्यांचा मोबाईल लंपास होतोय म्हणजे तिथले चोरटे किती हात चलाखीनं काम करीत असतील बघा. हे गृहराज्यमंत्री योगेश कदम हे बीडच्या दौऱ्यावर असताना मस्साजोग इथं संतोष देशमुख यांच्या कुटुंबाच्या सांत्वनासाठी गेलेले होते. त्यावेळेला माध्यमं देखील तिथं समोर होती, उपस्थित होती. तिथून कदम यांचा मोबाईल पळवण्यात आला. मोबाईल चोरीला गेल्याचं समजता शोधाशोध सुरू झाली, पोलिसांची धावपळ उडाली, पण तो मोबाईल कुठं सापडत नसल्यामुळं पोलीस दलामध्ये खळबळ उडाली. सामान्य याच्यासाठी उडणार नाही हो, पण ते गृहराज्यमंत्री आहेत. योगेश कदम यांच्या निकटवर्तीय व्यक्तीचा मोबाईल गहाळ झाल्याप्रकरणी केज पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार नोंदवण्यात आलेली आहे. म्हणजे खरं तर बघा, ही माहिती आधी पोलिसाकडूनच बाहेर आली, पण विरोधकाकडून जशी टीका व्हायला लागली ना, त्याबरोबर योगेश कदम यांच्या कार्यालयाकडून एक खुलासा केला गेला.
जो मोबाईल चोरीला नव्हे, जो हरवलेला मोबाईल आहे तो योगेश कदम यांचा नाही, त्यांच्यासोबत असलेल्या एका व्यक्तीचा आहे, असं गृहमंत्रालयाच्या या कार्यालयाकडून म्हटलं गेलं. भले तो मोबाईल कदमांचा असेल किंवा त्यांच्यासोबत असलेल्या व्यक्तीचा असेल, पोलीस अधिकाऱ्यांच्या हजेरीत हा प्रकार झाला हे तर नक्की. मग पोलीस आणि गृह खात्याची इज्जत ती काय उरली हो? गृह खात्याचा किंवा गृहमंत्र्यांचा दौरा म्हटल्यावर त्याच्या अवतीभोवती पोलीस अधिकाऱ्यांचा मोठा गराडा असतो, आजूबाजूला देखील मोठा फौजफाटा असतो. अहो, हे पोलीस मंत्र्यांच्या जवळपास सुद्धा कोणाला फिरकू देत नाहीत, मग हा चोर तिथपर्यंत घुसलाच कसा? तो घुसतो आणि तो मोबाईल घेऊन पसार देखील होतो पोलिसांच्या गराड्यात. मग गृह खात्याची इज्जत कुठं उरली आता तुम्हीच सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.